माझ्या यूट्यूबच्या एका व्हिडिओवरती एक जणाने कमेंट केली होती की बायको चार चौघात उठून दिसणारी हवी, चार चौघातून उठवणारी नसावी. म्हणजे आमच्यासारख्या महिलांनी व्हिडिओ केले की याच्यामुळं नवरे आमचे चार चौघातून उठतेत, असा त्याच त्यांचा कमेंट करण्याचा तो अर्थ होता. तर मला हे सांगायचं आहे की आम्ही असे व्हिडिओ करतो, त्यांना जसं वाटतं की बाबा चार चौघातून उठवणारी बायको नसावी, मग आमचीसुद्धा अशी अपेक्षा नाही का की आमचे नवरेसुद्धा आम्हाला चार माणसात समाजात सन्मानाने माणूस म्हणून सांभाळणारे असावेत, ना की ते आम्हाला एक भोगवस्तू म्हणून समजून नंतर आयुष्यातून उठवणारे असे असावेत का? आमच्यासुद्धा अशा अपेक्षा असतील ना की आमच्या नवऱ्याने आम्हाला आयुष्यभर चांगलं सांभाळावं म्हणून. आता तुम्ही म्हणताल की बाई तुझा नवरा लई चांगला सांभाळतोय, माझा नवरा चांगला आहे किंवा माझा नवरा खूप सारं काही करतोय, याचा अर्थ असं नाही की सगळेच नवरे असं सत्यभामाच्या नवऱ्यासारखं करतात. भारतामध्ये अर्धी लोकसंख्या स्त्रियांची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आमच्यासारख्या फार बोटावर मोजण्या इतक्या स्त्रिया भेटतील किंवा त्यांचे नवरे भेटतील ज्यांचे नवरे समजदार जोडीदार आहेत. खूप साऱ्या नवऱ्यांना, घरातल्या पुरुषांना हे शिकणं गरजेचं आहे की घरातल्या मुलीला, बहिणीला, बायकोला, हर नात्यातल्या स्त्रीसोबत आपण कसे वागतोय हे बघण्याची गरज आहे. एकतर जन्मापासूनच जन्म घेऊ द्यायचा नाही, तेव्हापासूनच तिला पोटात मारलं जातंय, तिथून पुढं लेक वाचवा लेक शिकवा असं जरी म्हणत असते तर सगळं कागदोपत्री चालतंय, आम्हाला तेही माहीत आहे. पण महत्त्वाच्या गोष्टी मुलींना घरामध्ये शिक्षणाची संधी नाकारणं, आयुष्याचा जोडीदार निवडण्याचं स्वातंत्र्य त्यांचं नाकारणं, काय म्हणतात ना, फुलाच्या गाडीत सजून बायकोला घेऊन येणं आणि नाही पटलं काय हुंड्याहून म्हणा, दिसण्याहून म्हणा, असण्याहून म्हणा, नसण्याहून म्हणा, त्या स्त्रीसोबत त्या बायकोसोबत नाही पटलं की तिला रस्त्यावर नेऊन सोडायचं आणि रस्त्यावरच सोडायचं, तिला तिकिटाचे पैसेसुद्धा न देता. असे किती पुरुषांच्या याच्यामध्ये आजूबाजूच्या घटनामध्ये तुम्हाला दिसत असेल, याच्याकडे सुद्धा बघितलं पाहिजे. स्त्रियांना घरामध्ये प्रत्येक नात्यातल्या स्त्रीला सन्मानानं जगण्याचा, वागण्याचा तिला ते हक्क, तो हक्क भारतीय संविधानानं दिलेला आहे. या हक्काची किती ठिकाणी अंमलबजावणी होती, या स्वातंत्र्याची, या हक भारतीय संविधानातल्या मूल्यांची किती ठिकाणी अंमलबजावणी होती, किती नवरे, किती पुरुष आपल्या घरातील स्त्रियांना त्यांच्या मनासारखं जगण्याचा स्वातंत्र्य देतोय किंवा जगू देतोय, हे बघितलं जातंय का?
निघले लगेच की satyabhama saundarmalनी व्हिडिओ टाकले रे टाकले की त्याच्यावर कमेंटच्या माध्यमातून ट्रोलिंग सुरू राहते. पण त्याच्यामध्ये हे आहे की आम्ही जे समाजात आहे तेच आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय किंवा बोलत असतोय. आसपास आम्ही जेव्हा सामाजिक काम म्हणून करतोय, सामाजिक कार्यकर्ते म्हणून बरं का, नॉट समाजसेवक हा, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, प्रोफेशनल कार्यकर्ते म्हणून जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा आमच्या आजूबाजूला भरपूर अशा केसेस आहेत. खूप साऱ्या महिला, अरे नऊ वर्षाच्या मुलीसोबत जर एकवीस वर्षाचा पोरगा लग्न करत असेल, लाजा वाटत नाही तर? आणि कमेंट करताना म्हणतात की चार चौघात उठून दिसणारे असावे. म्हणजे तुम्हाला वाटत असेल म्हणून आम्ही उठून दिसायचं का? तुम्हाला वाटत असेल म्हणूनच आम्ही चार चौघात तुमची इज्जत ठेवायची का? महिलांना त्या इज्जत नाही, महिलांना सन्मान नाही, महिलांना जीव नाही, असं आहे का? पण तुमचं म्हणजे सगळेच असे ट्रोल करत नाहीत किंवा अशा कमेंट करत नाहीत, पण तरीसुद्धा अशा कमेंट करणाऱ्यांना आम्हाला हेच सांगायचं की तुम्ही आजूबाजूला तुमच्या आसपास, तुमच्या शेजारी अशा घरामधल्या स्त्रियांना बघा, अशा पुरुषांना बघा, ते स्त्रियांसोबत कसे वागतात ते, आणि मग आम्हाला कमेंट करत जा. बाकी तुमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून आम्ही तुमच्या कमेंटचा स्वीकार करतो. आणि हा व्हिडिओ त्याच्यासाठीच मी केलेला आहे की बाबा तुम्हाला म्हणजे सगळं तुमच्या इच्छेनं कसं पाहिजे असते की बाई सुंदर बी दिसावी, चांगली असावी, चांगली बोलणारी असावी, पण ती कधी त्या नवऱ्याच्याच मर्जीनं, त्या नवऱ्याच्याच इच्छेनं वागणारी, तो म्हणेल तिथंच, तो म्हणेल तसंच, तो म्हणेल त्याच पद्धतीनं, ह्या सगळं करणाऱ्यातला म करणाऱ्यामधले आम्ही नाहीत. आम्ही समान गोष्टीनं, समानतेनं गोष्टी आम्ही करणारे आहोत. आणि हे सांगते की सत्यभामाचा नवरा नारायण आहे, सगळं काही करू लागणारा घरामध्ये, तिला बाहेर समाजात वावरताना, समाजकार्य करताना, तर असे नवरे सगळ्यांनाच नाहीत. खूप साऱ्या स्त्रिया कौटुंबिक हिंसाचाराने पीडित आहेत, दारूने पीडित आहेत. त्यांना काय म्हणतात ना, लग्न लग्नसुद्धा त्यांच्या इच्छेनं होत नाही, त्यांच्या कुठल्या शाखेला त्यांनी शिक्षण घ्यायचं हे सुद्धा त्यांना बघू दिलं जात नाही. आणि म्हणून हा आमचा उठाठेव असतो. म्हणून कंटेंट तुम्ही बघून हे करत जा आणि मग कमेंट करत जा असं मला वाटतं. बाकी कार्यकर्त्यांनी बाहेर कसं वागायचं आणि घरात कसं वागायचं हे आपले ठरलेलं आहे. त्याच्यामुळं घरात फा भा बाहेर मी बाहेर मोठे मोठे भाषणं द्यायची, मोठं मोठं हे करायचं, आणि घरामध्ये मात्र मी नवऱ्याचा मार खायचा, नवरा म्हणेल त्या टायमाला सगळं करून द्यायचं, ही अशी अपेक्षा तुमच्या तुम्ही करणं कदाचित साहजिक आहे, कारण ते तुमच्यावर पेट्रियार्कीचा म्हणा, पितृसत्तेचा म्हणा, ते तुमच्यावरती पगडा आहे. पण हा पगडा आपण सोडला पाहिजे. त्याच्यामुळं मी समाजात जसं वागते, समाजात जसं बोलते, मी बाहेर जसं बोलते त्याच पद्धतीचं मी घरातसुद्धा माझे विचार आहेत. मी घरातसुद्धा माझ्या लेकरांसोबत, माझ्या नवऱ्यासोबत मी त्याच पद्धतीनं वागत असते. आणि जर मी माझ्या नवऱ्यावर काय म्हणतात ना हिंसाचार, अत्याचार असं करणारे जर असते ना, तर माझा नवरा मला सोडून गेला असता. मला म्हणला असता, तुझ्यासारख तुझ्यापेक्षा मला आणखीन चांगल्या बघन, नाही तर मी कुठं काहीतरी हे करीन, पण मला तुझ्यासारख्या बाईजवळ राहायला नको, असं म्हणून तो नारायण निघून गेला असता, माझ्याजवळ राहायला सुद्धा नसता. पण तरीसुद्धा तुम्हाला असं वाटतं की फार ही बाई त्या नवऱ्यावर अत्याचार अन्याय करते, तर अशातला तो भाग नाही आहे. <laughs> आम्ही दोघं काय म्हणतात ना चांगलं राहतो आणि काय म्हणतात ना घरात संसारात भांड्याला भांडे लागतंच, मग ते होतच राहतंय. पण याच्यासाठी काय म्हणतात ना एकट्या नारायणची बाजू घेणारे खूप सारे पुरुष तिथे धावून येते, बायासुद्धा धावून येतात, पण खूप साऱ्या स्त्रियांच्या बाजूनं ज्या हिंसाचार पीडित आहेत त्यांच्या बाजूनं सुद्धा उभा राहणं महत्त्वाचं आहे, मस्ट आहे, तिकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे जाता जाता पुन्हा एकदा सांगते की आम्हाला तुम्हाला ज्या पद्धतीने वाटतो की बायको चार चौघात उठून दिसणारी हवी, चार चौघातून नवऱ्याला उठवणारी नसावी. भले मी चार चौघात उठून दिसणारी नसेल, पण आम्हाला.